देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस हा आपल्या न्यायाचा विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी मृण्मयी, इयत्ता सातवीत शिकते. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन हे असे उत्सव आहेत की जे आपल्यात राष्ट्रीयत्वाची, देशभक्तीची आणि एकतेची भावना निर्माण करतात. आपल्याला आपल्या महान नेत्यांच्या आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतात. आज सव्वीस जानेवारी, आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून देश चालविण्यासाठी आपल्याकडे आपली स्वतःची राज्यघटना नव्हती. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समिती स्थापन करण्यात आली. या समितीने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून आपल्या भारताला एक स्वतंत्र आणि मजबूत संविधान दिले. भारताचे संविधान हे संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारताचे संविधान अंमलात आले. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाहोरजवळील रावी नदीच्या काठी अशोक चक्रांकित ध्वज फडकावून पूर्ण प्रजासत्ताकाची म्हणजे स्वातंत्र्याची घोषणा केली होती. या दिवसाची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला होता. सव्वीस जानेवारी रोजी देशभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण करून त्याला वंदना दिली जाते, राष्ट्रगीत गायले जाते आणि आदर व्यक्त केला जातो. दरवर्षी भारताच्या राजधानीत म्हणजेच नवी दिल्ली येथे एक मोठे संचलन आयोजित केले जाते. हे संचलन रायसिना हिलपासून रा राष्ट्रपती भवनापर्यंत राजपथ मार्गाद्वारे जाते. या दिवशी भारतासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या वीर सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात येते. राष्ट्रगीत सुरू होताच ध्वजारोहण करून तिरंग्याला एकवीस तोफांची सलामी दिली जाते. आज भारत तंत्रज्ञान, शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात जगात आपले नाव उंचावत आहे, पण अजूनही आपल्याला गरिबी, भ्रष्टाचार आणि प्रदूषण यांसारख्या समस्यांशी लढायचे आहे. जर आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले तर भारत नक्कीच एक महासत्ता बनेल. शेवटी मी एवढेच म्हणेन, दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जो.